नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या मतदानाचा पहिला टप्पा पार पडल्यानंतर राजकीय आरोप प्रत्यारोपाचा दोरा धरलाय. तर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी एक इंग्रजी वर्तमानपत्राला दिलेल्या मुलाखतीनंतर राजकारण चांगलंच तापलेलं दिसत आहे. तर या मुलाखतीमध्ये त्यांनी devendra fadnavis यांना आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्याचा शब्द दिला होता असे म्हटले. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी दक्षिण मध्य मुंबई उमेदवार अनिल देसाई यांच्या प्रचार सभेत devendra fadnavis यांना कोंडगा माणूस असे म्हटले. त्यानंतर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी त्यांना जसेच तसं उत्तर दिले जाईल असा इशारा दिला. तर उद्धव ठाकरेंच्या टीकेला प्रतिउत्तर देण्यासाठी devendra fadnavis यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट केले. यात त्यांनी लिहिले की हिंदू हृदय सम्राट शिवसेने प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आम्ही आदर केलाय, करतो आणि करीत राहू. पण ज्यांना वंदनीय बाळासाहेब ठाकरेचे विचार त्यागले त्यांचा आदर आम्ही करू शकत नाही असे ते म्हणाले. तर पुढे बोलताना त्यांनी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख शब्दाचे पक्के होते आणि कधीच मागे हटले नव्हते. दिलेला शब्द पाळला आणि संकुचित वृत्तीने त्यांनी कधीही स्वार्थाचा विचार केला नाही आणि त्यांच्या हृदयभर खोटारडापणा तर कधीच केला नव्हता. म्हणूनच ते आजही आमच्यासाठी वंदनीय आहेत. तर दररोज एक एक कल्पनीय कथानक तयार करून कोणाचा ना कोणाची दिशाभूल करत असतात, स्वतःचीच ना. तर महाराष्ट्राचे समाजकारण आणि महाराष्ट्राचा विकास ही काही सलीम जाधवची स्क्रिप्ट नाही. तर समाजकारणासाठी आणि विकासासाठी तुम्हाला गंध नसला तरीही उगाच कशीही स्क्रिप्ट तयार करतात असं ते म्हणाले. तर उद्धव ठाकरेंच्या दाव्याला devendra fadnavis यांनी शनिवारी अमरावतीमधून उत्तर दिले. तर एकदा खोटा बोलला की वारंवार खोटे बोलायचे, मग कुठेतरी पोलखोल होत असते. आज उद्धव ठाकरेंची पोलखोल झाली तर माझे जुने मंत्री, माझे जुना मित्र उद्धव ठाकरे थोडे भ्रमिष्ट झाले आहेत. आज ते म्हणाले आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करून मी दिल्लीमध्ये जाईल, त्यांना वेड लागले असेल पण मला वेड लागलेलं नाही, अशी घणाघाती टीका सुद्धा devendra fadnavis यांनी उद्धव ठाकरेंवर केली. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्री होतील की नाही? आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.